तर नमस्कार, माझं नाव विजय काकडे. तर मी आज एक आईवर कविता म्हणणार आहे. ती अशी आहे की, ऐकून तुझे मागणे आता, ऐकून तुझे मागणे आता, देवासही कंटाळा आला. खूप स्वतःलाही काही मागत जा, खूप काही मिळालं मला. ऐकून तुझे मागणे आता, देवासही कंटाळा आला, स्वतःलाही काही मागत जा, खूप काही मिळालं मला. किती जरी वजन वाढले तरी तिला नेहमी दिसतो मी बारीक. किती जरी वजन वाढले तरी तिला नेहमी दिसतो मी बारीक. रोज भिजून खात जा म्हणे, सोबत दिलेले बदाम आणि खारीक. रोज भिजून खात जा म्हणे, सोबत दिलेले बदाम आणि खारीक. चुकले असले माझे तरीही, चुकले असले माझे तरीही ती नेहमी माझीच बाजू घेई. पप्पांनी बेल्टनी मारताना ती माझी खुशाल ढाल होई. पप्पांनी बेल्टनी मारताना ती माझी खुशाल ढाल होई. घरी जरी असली तरीही तिचा पदर ना खाली जाई. घरी जरी असली तरीही तिचा पदर ना खाली जाई. आजच्या मॉडर्न या युगात माझी संस्कृती जपणारी आई. आजच्या या मॉडर्न युगात माझी संस्कृती जपणारी आई. धन्यवाद.